शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी चांगलं एक मचान म्हणू आपण त्याला, या मचान असं भाऊनी तयार केलेलं आहे. रस्त्याने जाताना दिसलं आणि खूप विशेष वाटलं. भरपूर ठिकाणी असं आता शेतकऱ्यांनी केलेलं सुद्धा आहेत. तर जवळपास एक सात फुटापर्यंत उंची आणि वरती एकदम बसायला झोपायला जागा असं या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर भाऊ किती खर्च आला असेल?
साधारण ज्यावेळेस बनवलं त्यावेळेस एक पाच सहा हजार रुपये खर्च आला होता तीन चार वर्षापूर्वी.
बर,
आता थोडाफार जास्त लागेल,
एक दहा हजार रुपये येईल.
दहा हजारपर्यंत व्यवस्थित होऊन जातं.
पण त्याच्यात तुम्हाला डुकर जे समजा राखणदार म्हणू आपण त्याला,
सेफ्टी आता काय रात्री बेरात्री यावं लागतं, राखण करावं लागतंय.
हा हा हा
ते डुकरं आहेत, सापं आहेत, प्राणी आहेत, वन्यजीव यापासून संरक्षणासाठी ते अत्यंत उपयुक्त आहे.
बरोबर. उपयुक्त साप वगैरे असं काही अडचणच नाही राहिली, हे की नाही?
बिलकुल नाही, काहीच नाही.
बरोबर आहे. आणि याला जर समजा वरतून आपण जर हे बसवले जाळी किंवा पत्रा जर बसवला तर थंडीचं बी थोडंफार बऱ्यापैकी कंट्रोल येईल, पावसा पाण्याचं एकदम व्यवस्थित होईल.
हो, बिलकुल बिलकुल. पावसाचं, थंडीचं बऱ्याचशा गोष्टीचं करता येतं ते. म्हणजे फार काही विशेष लागत नाही त्याला, फक्त करायची इच्छाशक्ती असली की मार्ग निघतात.
बरोबर. हा हा हा. आणि हे काय नवीन दाखवतोय अशातला प्रकार नाही, भरपूर काही व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, पण खूप चांगल्या प्रकारे भाऊनी या ठिकाणी केलेला आहे. बाजूला जर बघत असाल तर या ठिकाणी तुमचं द्राक्ष शेती होती, पण त्या द्राक्ष शेतीमध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत. तर त्यामधून आता त्यांनी थोडा फाटा देत भाजीपाला शेती म्हणू आपण त्याला, त्याच्यामध्ये कारलं या ठिकाणी लावलेलं आहे. कारल्याला फुलं कुठं कुठं लागत आहेत. सेंद्रिय आणि रासायनिक दोन्हीचा मध्ये साधून त्यांची शेती चालू आहे. तर कोथिंबीर सुद्धा बाजूला लावलेली आहे, स्लरी बाजूला सांडलेली तुम्हाला दिसेल. तर स्लरी आणि रासायनिक दोन्ही पद्धतीनं यामध्ये त्यांचं काम हे चालू आहे. किती एकरचा बाग आहे?
दीड एकरचा.
दीड एकर. आणि द्राक्षाचं वेल तर तुम्हाला बाजूला दिसत आहे. द्राक्षाच्या काय अडचणी आल्या बरं?
द्राक्षाच्या तसं पाहिलं तर मेहनती प- पीक आहे, त्यातही काही अडचण नाही.
हो,
पण हे जे मार्केट आहे, व्यापारी आहेत आणि विशेष म्हणजे काय की थोडंसं दुर्गम भागात असल्यामुळे थोडा जास्त त्रास होतो.
बर, असं का?
हां.
बरं, मग आता तुमचा एरिया जर पाहिलं तर पूर्ण बागायती एरिया आहे, आहे की नाही?
हो.
तर बुरशीजन्य रोग जरा जास्त राहते का बागायती एरियामध्ये?
आता आजकाल काय वातावरण खराब असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन आलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे हे रोग निर्माण केलेले आहेत की काय असाही विचार करावा लागतो कधी कधी.
असं असं हां,
औषधी खतं विक्रेते जे आहेत.
बरोबर. पण याच्यामध्ये मला एक सांगा, ज्या ठिकाणी हलक्या जमिनी ना त्या ठिकाणी आर्द्रता कमी असते, आणि तुमचं आता नाही म्हटलं तर गड्ड आहे आणि आजूबाजूला बऱ्यापैकी हे आहे, बागायती आहे.
हं. हो. हो. उंची. हं.
तर मग याचा पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये काय होतं की याच्यामध्ये आर्द्रता जास्त येते या जागेवरती, आणि त्याच्यामध्ये ज्या आर्द्रता आली म्हणजे बुरशीजन्य रोग आला.
हो. हो.
तर तुम्हाला बुरशीजन्याचा जास्त प्रॉब्लेम राहिला का नाही राहिला याच्यामध्ये?
नाही, आता ह्या जे द्राक्ष होते त्यासाठी तर ते फवारण्या कंटिन्यू असतातच. म्हणजे असं
नाही, तरी पण समजा इतर तुमचे मित्र जे हलक्या रानात असतील त्याच्यातून तुमच्यात काही फरक जाणवला का फवारण्यामध्ये?
हं. न- नाही, विशेष नाही. बुरशी ही येतेच बऱ्याचशा फळबागांमध्ये.
बरं बरं,
तो कॉमन बाग फक्त एवढंच आहे की आर्द्रता थोडी जास्त असल्यामुळे थोडं जास्त प्रमाण.
बरोबर आहे.
होतच जरा थोडंफार वाढतंच, कारण की आजूबाजूला ऊस असेल किंवा मग बागायती क्षेत्र असेल तर ती आर्द्रता राहणार.
हो.
ज्या ठिकाणी आर्द्रता असली त्या ठिकाणी बुरशीजन्य रोग वाढतो, ही तितकंच खरं आहे. तर अं, खूप अं, त्यांच्या भाजीपाला शेतीला शुभेच्छा देऊ. तुमचं एकदा नाव पण सांगा.
सचिन वायाळ, गाव पिंपरोळा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
धन्यवाद. राम राम. हो, राम राम.
राम.